रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिराव फुले आश्रमशाळा आसे येथे मुंबईतील उद्योजक जमनादास पडिया यांच्यातर्फे शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. आसे आश्रमशाळा पालघरमधील अत्यंत दुर्गम भागात असून बहुतांश आदिवासी विद्यार्थी येथे शिक्षणाचे धडे गिरवतात. शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम शिवछत्रपती समाजसेवा मंडळ, जुचंद्र, तालुका वसई यांच्या आयोजनाने व सदानंद महाराज यांच्या मातोश्री वैकुंठवासी पार्वती माता यांच्या सातव्या पुण्यतिथीनिमित्त कांदिवलीचे उद्योजक जमनादास मुलजी पडिया यांच्यातर्फे करण्यात आला. या आश्रमशाळेमध्ये पहिली ते दहावीतील 431 विद्यार्थ्यांना वह्या, पेन, टॉवेल, बिस्किट वाटप करण्यात आली. मुसळधार पावसाची पर्वा न करता मंडळाने शाळेत वेळेत पोचून विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. शैक्षणिक साहित्य मिळाल्याने विद्यार्थी आनंदी झाले. शिवछत्रपती समाजसेवा मंडळ गेली 38 वर्ष ठाणे, पालघर जिल्ह्यातील डोंगरी तालुक्यांमध्ये शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रामध्ये विविध विषयांवर उल्लेखनीय कार्य करते. हीच सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या अनुषंगाने शिवछत्रपती समाजसेवा मंडळाचे संस्थापक पुरुषोत्तम पाटील यांनी मुंबईतील उद्योजक जमनादास पडिया यांच्याशी संपर्क साधून आश्रमशाळेतील मुलांच्या शिक्षणासाठी मदत मिळवली. या शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमास कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय जुचंद्रचे मुख्याध्यापक विलासराव जगताप, शिवछत्रपती समाजसेवा मंडळ जुचंद्रचे माजी अध्यक्ष मेघनाथ पाटील, मंडळाचे अध्यक्ष किरण म्हात्रे, मंडळाचे सदस्य किशोर पाटील यांनी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला व मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पगार सर व माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका निकुंभ यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमास पत्रकार सचिन वझरे व शालेय कर्मचारी उपस्थित राहून त्यांनी कार्यक्रम यशस्वी केला. भामरे यांनी पाहुण्यांचे आभार व्यक्त केले.